जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग अंतर्गत जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून स्वयंसेवी संस्थामार्फत चालविण्यात येणाऱ्या दिव्यांगांच्या अनुदानित विशेष शाळा कार्यशाळामधील दिव्यांग मुलामुलींच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन दिनांक 3 फेब्रुवारी रोजी नांदेड शहरातील पोलीस परेड ग्राउंड येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संदीप माळुदे यांची उपस्थिती होती, तर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव श्रीमती दलजीत कौर जज, राजकुमार मुक्कावार, शिवानंद मिनगिरे, बापू दासरी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र आवलवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेत जिल्ह्यातील 70 शाळांमधील 600पेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी सहभागी शाळेतील विद्यार्थ्यांनी पथसंचलन केले. दिव्यांगाप्रती समाजामध्ये सहानुभूती असावी आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं हा या स्पर्धेचा उद्देश आहे, अशा भावना जिल्हा समाजकल्याण अधिकारी सत्येंद्र औलवार यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या.
प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी पण जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग विद्यार्थ्यांच्या आज या ठिकाणी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आजच्या या उद्घाटन प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील 70 शाळांमधील 650पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला आहे. या सहभागामध्ये पथसंचलनाद्वारे या कार्यक्रमाचं या ठिकाणी आज उद्घाटन झालं आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव श्रीमती दलजीत कौर जज मॅडम, यासोबतच नांदेड जिल्हा परिषदेचे ॲडिशनल सीओ संदीप माळुदे साहेब, नांदेड आपल्या प्रादेशिक उपायुक्त कार्यालय लातूरचे अविनाश देवशेटवार साहेब, मुकावर सर डेप्टी सीओ सामान्य, यासोबत शिवानंद मिनगिरे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड आणि आमचे सहकारी बापूजी दासरे, यासोबत समाज कल्याण विभागातील सर्व कर्मचारी आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व शाळांचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांनी मोठ्या आनंदात, उत्साहात या ठिकाणी सहभाग घेतला आहे. आणि उद्या दिनांक 4 या दिवशी कुसुम सभागृह नांदेड या ठिकाणी या सगळ्या विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. या सगळ्यांचा त्या माध्यमातून या दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं आणि दिव्यांगाप्रती समाजामध्ये सहानुभूती असावी आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळावं, हा या पाठीमागचा उद्देश आहे.